सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत नगराध्यक्ष पदासाठी श्री सुरेशराव शिंदे सरकार यांचा उमेदवारीचा निर्णय. जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. अनेक दिग्गज नेत्यांची नावे चर्चेत असताना आज एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. श्री सुरेशराव शिंदे सरकार यांनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढविण्याचा निर्णय अधिकृतपणे जाहीर केला आहे. सुरेशराव शिंदे हे जत शहरातील लोकप्रिय, अनुभवसंपन्न व विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गेल्या काही वर्षांत त्यांनी शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते विकास तसेच नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा सुधारण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. या निर्णयाबाबत शिंदे सरकार म्हणाले, जत शहराचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय आहे. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर करत आहे. स्थानिक पातळीवर शिंदे सरकार यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या निर्णयाचे जोरदार स्वागत होत आहे. दरम्यान अन्य संभाव्य उमेदवारांकडूनही हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. आगामी काही दिवसांत शिंदे सरकार यांच्या प्रचार यंत्रणेची रूपरेषा जाहीर होण्याची शक्यता असून या निर्णयामुळे जत नगर परिषदेच्या निवडणुकीला आता अधिक रंगत येणार आहे. जत शहरातील राजकीय समीकरणात या घोषणेमुळे मोठी हालचाल निर्माण झाली असून पुढील काही दिवसात नगराध्यक्षपदाची लढत अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.